गेल्या दहा दिवसात सोन्याच्या दरात मोठी उसळी झाली आहे. फक्त पंधरा आणि सोळा जुलै या तारखा वगळता दररोज किमतीत चढ उतार होत आहेत आणि आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर पुन्हा एकदा एक लाखांच्या वर गेलाय. पुण्यामध्ये आज चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत एक लाख चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम, तर बावीस कॅरेट सोन्याची किंमत एक्क्याण्णव हजार सातशे रुपये प्रति दहा ग्रॅम आहे आणि अठरा कॅरेट सोन्याची किंमत पंच्याहत्तर हजार तीस रुपये प्रति दहा ग्रॅम अशी आहे. ठाण्यामध्ये आज चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत एक लाख चाळीस हजार रुपये आणि बावीस कॅरेट सोन्याची किंमत एक्क्याण्णव हजार सातशे रुपये, तर अठरा कॅरेट सोन्याची किंमत पंच्याहत्तर हजार तीनशे रुपये प्रति दहा ग्रॅम अशी आहे. जळगावमध्ये देखील चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत एक लाख चाळीस हजार रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत एक्क्याण्णव हजार सातशे रुपये प्रति दहा ग्रॅम आणि अठरा कॅरेट सोन्याची किंमत पंच्याहत्तर हजार तीस रुपये प्रति दहा ग्रॅम अशी आहे. कोल्हापूरसोबतच मुंबईमध्ये देखील आज चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत एक लाख चाळीस हजार रुपये प्रति दहा ग्रॅम, बावीस कॅरेट सोन्याची किंमत एक्क्याण्णव हजार सातशे रुपये प्रति दहा ग्रॅम आणि अठरा कॅरेट सोन्याची किंमत पंच्याहत्तर हजार तीस रुपये प्रति दहा ग्रॅम अशी आहे. नागपूरमध्ये बघतायला झालं तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत एक लाख चाळीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत एक्क्याण्णव हजार सातशे रुपये, तर अठरा कॅरेट सोन्याची किंमत पंच्याहत्तर हजार तीस रुपये प्रति दहा ग्रॅम अशी नोंदवण्यात आली आहे. लातूर, भिवंडीसोबतच नाशिकमध्ये देखील आज चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत एक लाख सत्तर रुपये प्रति दहा ग्रॅम, बावीस कॅरेट सोन्याची किंमत एक्क्याण्णव हजार सातशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम आणि अठरा कॅरेट सोन्याची किंमत पंच्याहत्तर हजार साठ रुपये प्रति दहा ग्रॅम अशी नोंदवण्यात आली आहे.